लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाचेची रक्कम घेण्यास प्रोत्साहन देत त्यामधून हिस्सा घेण्यास संमती दर्शवल्याप्रकरणी राज्य पुरातत्व विभागाचे तत्कालीन संचालक संशयित डॉक्टर तेजस मदन गर्गे यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यात ते अजूनही फरार असून त्यांना अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा आणि सत्र न्यायालयात दाखल केला आहे. या अर्जावर आज शुक्रवारी म्हणजे सतरा मे रोजी सुनावणी होत आहे. या सुनावणीकडे शहरासह आता राज्याचं लक्ष लागलंय. रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी कारखाना उभारण्यासाठी पुरातत्व विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र तक्रारदाराला हवे होते. त्यासाठी त्यांनी पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय सहाय्यक संचालक कार्यालयात अर्ज केला. तत्कालीन सहाय्यक संचालक संशयित आरती आळे यांनी त्यांच्यासाठी आणि साहेबांसाठी दीड लाख रुपयांच्या लाचेची मागणी करत राहत्या घरी रक्कम स्वीकारली असता पथकानं त्यांना रंगेहात पकडलेलं होतं. लाचेच्या रकमेतून तेजस गर्गे यांचा हिस्सा घेण्यास संमती दर्शवल्याचं स्पष्ट झाल्याचं एसीबीनं सांगितलंय. आरती आळे आणि गर्गे यांच्याविरुद्धही इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. गर्गे यांचा एसीबीच्या तीन पथकाकडून शोध सुरू असून ते अद्यापही हाती लागलेले नाही. संजय परमार, nashik news, Nashik.